हा जल्लोष खऱ्या अर्थानं एक ऐतिहासिक निर्णयाच्या संदर्भातला जल्लोष. या विदर्भातले जे अन्यायग्रस्त प्रकल्पग्रस्त शेतकरी होते त्या शेतकऱ्यांचं आंदोलन गेल्या 10 वर्षापासून न्याय व हक्कासाठी तो लढा लढत होते आणि तो लढा लढत असताना आज या महायुती सरकारनं, विशेष करून देवेंद्र फडणवीस साहेबांना या शेतकऱ्यांना न्यायाची भूमिका घेतली. खऱ्या अर्थानं जे अशक्य गोष्ट ती शक्य केली आणि जवळपास 5 लाख रुपये प्रति हेक्टर 40,000 हेक्टर शेतकरी शेतीला त्यांनी सानुग्रह अनुदान मंजूर केलं. या संदर्भामध्ये जो शेतकऱ्यांना न्याय मिळाला हा शेतकऱ्यांचा न्याय हा ऐतिहासिक आहे, कारण का अशा गोष्टीला न्याय मिळणं कठीण होतं, परंतु शेतकऱ्यांच्या बद्दलची सहानुभूती या सरकारमध्ये आहे हे आता सगळ्या शेतकऱ्यांना जाणीव झाली. आणि देवेंद्र फडणवीस साहेब विदर्भातले असल्या कारणानं त्यांना सुद्धा या शेतकऱ्यांची जाणीव होती आणि प्रतापदादा अडसड साहेब यांनी सतत पाठपुरावा केला. एवढंच नव्हे तर या विदर्भातल्या अनेक आमदार महोदयांनी सुद्धा केला. मग रवी राणा असू द्या, बच्चू कडू असू द्या, आमचे बळवंतरावजी असू द्या, पिंपळे साहेब असू द्या, अमित झनक असू द्या, अशा विविध आमदारांनी हे मुद्दे सभागृहात मांडले. हे सर्व शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय चांगलं.
मनोज भाऊ.